करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्यासाठी प्राप्त करून दिलेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपण ज्या ज्या लोकांना किंमत देत असतो तेच लोक आपल्याला किंमत देत नाही. कारण ज्यांना आपली किंमत नाही त्यांना किंमत देऊन फायदाच नाही. कसा भाग दिलेला आहे? स्वतःच्या मनशांतीसाठी एक पाऊल मागं घेणं हे कधीही योग्य असतं. आता आपला फायदा कशामध्ये आहे हे आपण स्वतःहून पाहिलं पाहिजे. जर आपण हाच प्रश्न दुसऱ्यांना विचारायला गेलो तर ते लोक आपल्याला बघा प्रत्यक्षपणे नाकारतील. कारण का, आपण त्यांना विचारायला गेलो हेच कारण चुकीचं झालं. आपल्यातला तो कमीपणा दाखवून देतील. म्हणून एक पाऊल मागं ठेवणं कधीही चांगलंच आहे. कारण दिखावा आपण करण्यापेक्षा केलेले कार्य हे दाखवणं खूप गरजेचं आहे. कारण दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखावा करत असतात, बरोबर ना? आणि खरी नाती तीच असतात ती कशाचीही पर्वा न करता कायम सोबत असतात. आता आपले नातेवाईकसुद्धा असतील किंवा आपले मित्रमंडळी असतील, पण जे खरंच जे आपले आहेत, जी खरी नाती आहेत, ती कशाचीही पर्वा करत नाही आहे. ते कायम आपल्यासोबतच असतात. एखादी अडचण आली किंवा एखादं संकट उभं राहिलं किंवा एखादं दुःख आलं तरीसुद्धा ती नाती आपल्यासोबतच येत असतात. परंतु काही नाती अशी असतात ना, फक्त दिखाव्यासाठी आपल्यासमोर उभे असतात. मग त्यांचं येणं जाणं आपल्याला काही संबंधच नसतं. मग ते ना नातं कोणतं का असेना, जी नाती वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलत असते ती आपली कधीच नसतात. कोणाच्या सांगण्यावरून? बघा, आपल्याला लोक अजूनपर्यंत का कमी लेखतात, का आपली किंमत करत नाही? कारण ती लोक आपली नसतात. तीच लोक आपल्याला भाव देत नाही. कारण समर्थांनी उत्तम असा भाग दिलेला आहे. आपला देह हा नाशिवंत आहे. हा जो आपला देह आहे तो संपूर्णपणे दुसऱ्यांवर अवलंबून राहिलेला आहे. जो दुसऱ्यांवरी विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयेची कष्टात गेला तोची भला. दुसऱ्यांवर विसंबून राहण्यापेक्षा जेवढं स्वतःहून करता येईल तेवढं उत्तमच आहे. कारण आपण प्रत्यक्ष एखादं कार्य आपण करत असताना एखादं पाऊल पुढे टाकलं तर प्रत्येक वाट चांगली नसते. त्या वाटेमध्ये अनेक प्रकारचे अडचणी असतात, खडतर प्रवास असतो. पण जिथे आपण नाती जमवण्याचा प्रयत्न केला तर तिथेसुद्धा आपली नाती जोडण्याचं काम जरी आपण करत असू तरी प्रत्येक माणूस हा आपला नसतो. आपल्यासमोर गोड बोलतील, परंतु जशी आपली पाठ फिरेल त्याचप्रमाणे आपले निंदा करणारे सुद्धा लोक आहेत. म्हणून निर्णय घेत असताना जपून घ्या, कारण इथे प्रत्येक पर्याय योग्यच नसतो. आणि विश्वास पण जपून ठेवा, कारण इथं प्रत्येक चेहरा हा खरा नसतो, सतत बदलत असतो. बरोबर की नाही? म्हणून माणसाचा मूळ स्वभाव प्रत्येकाने ओळखलाच पाहिजे. ज्याप्रमाणे एखादा कार्य करायचं आहे ते कार्य करत असताना ठामपणे उभं राहायचं. जो ज्ञानी असतो तो समजून घेतो आणि जो अज्ञानी असतो त्याला समजावता येतं. पण जो स्वतःचा शब्द खरा मानणारा असतो त्याला कोणीही समजावू शकत नाही, त्याला फक्त वेळच समजावू शकते. म्हणजे काय, आता आपल्याला एखाद्या विषयाची माहिती आहे आणि आपल्याला जर कोणी विचारलं किंवा कोणी सांगितलं तर आपण काय म्हणणार? अरे नको मला सांगूस, मला ही गोष्ट माहिती आहे. जो सांगणार आहे त्याचा मूड ऑफ झाला की नाही? परंतु आपल्याला माहीत असून सुद्धा आपण त्या गोष्टीचा विचार केला नाही, म्हणून त्याला कोणीही समजावू शकत नाही. त्याला फक्त वेळच आल्यावर समजू शकते. मग माहिती असताना सुद्धा आपण त्या गोष्टीचा विचार का केला नाही? म्हणून जीवनाच्या शर्यतीत कधीच दुसऱ्याला हरवण्यासाठी पळू नका. पळायचं असेल तर स्वतःला जिंकण्यासाठी पळा. आपण सतत दुसऱ्यांचा विचार करतो. एखादं बघा, एखाद्याने गाडी घेतली, बरोबर की नाही? चार लाखाची पाच लाखाची गाडी घेतली, तर आपण स्वतःमध्ये विचार करत असतो, अरे पाच लाखाची आहे ना, आपण पण थोडेफार कष्ट करू, सहा सात लाखाची गाडी घेऊ, ह्याच्यापेक्षा एक दोन लाख जास्त. विचार काय आलं? आपल्याला आपण कमी नाही लेखत, परंतु स्वतःला जिंकण्यासाठी पळा. जिद्द असली पाहिजे. दुसऱ्याला हरवण्यासाठी पळू नका. दुसऱ्यांनी ती गाडी घेतली म्हणून स्वतःहून आपण घेण्याचा प्रयत्न करू नका. म्हणून समर्थ म्हणाले, सुख समाधान आपल्याला शोधता आलं पाहिजे. ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. त्याने वन आर के घेतला तर आपण लगेच वन बी एच के घ्यायला जाऊ नका. विचार करा, कारण आपला देह हा नाशिवंत आहे. आज आहे तर उद्या नाही आहे. पण परंतु घेतलेला जो निर्णय आहे ना, तो टोकापर्यंत पोहोचता कामा नये. आणि तेच जर आपल्या मनामध्ये सारखं असेल तर चिंतेने तुम्हाला संपूर्णपणे ग्रासलेलं आहे, एवढं मात्र निश्चित. म्हणून भाग कसा दिलेला आहे, स्वतःला जिंकण्यासाठी पळायला पाहिजे. आपण रेस लावतो, शर्यत लावतो, आपण विचार करतो हा माझा शत्रू आहे, कारण हा मला भाव देत नाही, हा मला कुठलीही गोष्ट सांगत नाही, हा आपली किंमत करत नाही, मी याला हरवणारच.
परंतु त्या व्यक्तीला हरवण्यापेक्षा आपण स्वतःहून जिंकण्यासाठी पळा, आपण स्वतःला सिद्ध करा, तरच आपण या दुनियेमध्ये जिंकू शकतो. बरोबर की नाही? म्हणून आनंदी राहायचं असेल तर एकच उपाय आहे, कुणाचं बोलणं मनाला लावून घ्यायचं नाही, हसत राहायचं आणि समाधानी राहायचं. का म्हणून दुसऱ्यांचं बोलणं आपण मनावर घ्यायचं? ते बोलणारे बोलून जातील, परंतु त्यांच्या बोलण्याचा परिणाम आपल्या मनावर का? ज्या व्यक्तीला आपल्या नात्याची किंमत नाही आहे अशा व्यक्तीला जवळ करण्यापेक्षा एकटं राहिलेलं बरं असतं. आता आपले मित्रमंडळी असतात किंवा आपले नातेवाईक असतात, तो बोलताना सहजपणे बोलून जातो, परंतु जी आपल्यासोबत व्यक्ती आहे त्या व्यक्तीला आपल्या नात्याची किंमत नसेल, मग अशा व्यक्तीला जवळ करण्यापेक्षा दूर लोटलेलंच बरं ना, आणि त्यापेक्षा आपण एकटं राहिलेलं कदापि चांगलं. हा अभिमान नाही आहे तर स्वाभिमान. म्हणून समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे नाती जोडण्यात काहीच अर्थ नसतो ना, जिथे आपल्याला पर्याय म्हणून पाहिलं जातं. आपले मित्रपरिवार असतात बघा, जेव्हा त्या मित्राचे सवंगडी मित्र आजूबाजूला असतात तेव्हा आपल्याला कोणी विचारत नाही हं, तो मित्रसुद्धा आपल्याला विचारत नाही. परंतु त्या मित्राचे कोणी मित्रपरिवार आले नाही तर आपल्याशी बोलायला येत असतो, कारण जो पत्र येत नाही तोपर्यंत समजून जायचं की लोक कशी आहेत, आपण कोणाला किंमत द्यायची, कोणते लोक आपल्यासोबत आहेत. कारण बघा, आपण एखादा कपडा असेल बघा, आता कपडे स्वच्छ धुत असताना त्या कपड्यांबरोबरच आपल्या हाताचा मळसुद्धा निघून जातो आणि हात स्वच्छ होत असतो. ते आपल्याला कळत नाही, आपण फक्त कपडे पाहतो, कपड्यांचा मळ गेल्या गेला का हे पाहतो, एखादा खराब झालेला असेल तर तो चांगला निघाला का, परंतु त्याचप्रमाणे हाताचा सुद्धा मळ निघून गेलेला असतो. अगदी तसंच आहे, चांगल्या लोकांच्या फक्त संगतीत जरी राहिलं तरीसुद्धा नकळतपणे आपले विचार देखील स्वच्छ होतात. म्हणून राहायचं असेल तर चांगल्या लोकांच्या संगतीत आपण स्वतःहून राहिलं गेलं पाहिजे, तर आपले विचार बदलतील. ज्याप्रमाणे विचार ही एक अशी गोष्ट आहे जी संपूर्णपणे आपला स्वभाव बदलत असते. माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेल्या दुःखाचं मोठं कारण असतं. आपण ज्या मित्रांची संगत आजपर्यंत टिकून ठेवली तोच मित्र आपल्याला दगा देऊन गेलेला आहे. ज्याच्यावर आपण संपूर्णपणे विश्वास ठेवला होता त्याच मित्राने आपला विश्वासघात केलेला आहे. कारण माणूस ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेल्या दुःखाचं मोठं असतं. म्हणून समर्थ म्हणाले, ज्यांना आपली किंमत नाही ना त्यांना तुम्ही किंमतच देऊ नका. आपला स्वभाव हा उत्तमतेने आपल्याला सादर करायचा आहे. उत्तमतेने आपल्याला आपला देह स्मरणामध्ये असला पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.